मी या नाटिकेत सेवक हे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव मृणाली विश्वजित शेटे आहे. मी या नाटिकेत महाराज हे पात्र घेतले आहे.
नमस्कार.
चालू.
नमस्कार, माझे नाव आराध्या सचिन शेटे. मी या नाटिकेत नमस्कार, माझे नाव पलक प्रमोद सगरे. मी या नाटिकेत दवंडीवाला हे पात्र घेतलेले आहे.
नमस्कार, माझे नाव श्रुती सागर पाटील. मी या नाटिकेत पहिला सेवक हे पात्र घेतले आहे.
नमस्कार, माझे नाव उमेरा जावेद मुजावर. मी या नाटिकेत सेवक दुसरा हे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव सई विजय ढोके. मी या नाटिकेत बायको हे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव स्नेहा नितीन गायकवाड. मी या नाटिकेत मी या नाटिकेत नवरा हे पात्र घेतले आहे. नमस्कार, माझे नाव मृणाली बाळासाहेब मोठे. मी या नाटिकेत राणी हे पात्र घेतले आहे.
आज आम्ही तुम्हाला अती तिथं माती हे नाट्यीकरण सादर करणार आहे. शमशेर बहादूर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम. बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे आमच्या राज्याची हाल हवाल?
आपल्या कृपे आपल्या कृपेने आपल्या कृपेने उत्तम आहे महाराज. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरी मारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करतात.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसं गेली, बाकीचे सगळे आहेत जिवंत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
वा गवई बुवा, तुमचा आवाज अगदी साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला काही नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय करावं बरं?
हा, छान कल्पना सुचली. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा की आमच्या राज्यात सर्वांनी गाण्यातच बोलायचं.
ठीक आहे सरकार.
आणि जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, नंतर हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आत्ताच दवंडी द्यायची तयारी करतो. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, तुम्ही ऐका, आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे आणि तराणे, चालणार ना इतर फलाने. राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ त्याला सुळावर त्याच दक्षिणी. ऐका हो तुम्ही ऐका.
हा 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 हा. छे छे, हसून हसून तर आपलं पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसता गात आहेत, साधं बोलणंही नाही कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकांचे आवाज भसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
गद्य कुणी गद्य बोललं तर त्याला पकडण्याचं हे आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो, अन सुळावरी चढवतो.
ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. चल बाजूला उभं राहून ऐकूया, साधं भांडत आहे की गाण्यातच.
चल तर लवकर.
तेल संपलंय, तूप संपलंय, मीठ संपलंय, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए ए माझी आई, नको खिंकाळू. हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
अन येताना शेर दोन शेर तुम्ही वांगी आणा, छान सुरेख.
आणतो मी तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही माणसांची गर्दी, प्रत्येकजण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमतच उडाली असेल ना?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा. समज तू दुकानदार आणि मी गिऱ्हाईक. मग मी विचारायचं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चारशे रावसाहेब, रुपयास चारशे.
द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा की.
माल अमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख आणि उद्या उधार.
का का रे? बाजारात ही गंमत तर राजवाड्यात किती मौज उडाली असेल ना?
राजवाड्यात तिथं साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत, सगळं रागदारीत चाललंय.
चल, तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे. चल चल लवकर.
आलो आलो मी, राणी कुठे आमची?
ही येते आहे महाराज मी.
आज तुझे तोंड आलो आलो मी, राणी कुठे आमची?
ही येते आहे महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या फडशाने मज गांजियले.
जा जा जा, धनी घेऊन या वैद्या.
महाराज,
अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झाले बोल लवकरी.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल ना झडकरी.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गद्या.
महाराज, आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो. आणि मूर्खा, तू हे आत्ता सांगतोस?
क्षमा करावे महाराज, तुमची आज्ञा होती ना सगळं गाण्यात सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
ठीक आहे महाराज. आप- ठीक आहे महाराज. राजवाडा सुखरूप आहे, थोडक्यातच वाचला, आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, पण आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील महाराज, नाहीतर अती तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अती तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना.
झाली म्हणजे काय, झालीच. धन्यवाद.